परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
दिवाळीपर्यंत सुवर्ण खरेदीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या वतीनं सोने चांदीच्या खरेदीवर बक्षिसांची लयलूट ऑफर ठेवली गेली आहे. पहिल्या भाग्यवान विजेत्याला मोपेड बाईक मिळणार असून महिलांना सोन्याची नथ आणि पैठणी साडी देखील जिंकता येणार आहे, अशी माहिती संचालक सचिन दहिवाळ आणि नितीन दहिवाळ यांनी दिली आहे.
प्रथमतः येणाऱ्या दिवाळी पाडव्याच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहिवाळ सराफ आपल्यासाठी भव्य लकी ड्रॉ स्कीम घेऊन येत आहे. खूप वर्षानुवर्ष चाललेली ही स्कीम, त्याच्यामध्ये मोपेड गाडी, पैठणी साड्या, सोन्याच्या नथा, चांदीचे तोळे, असंख्य असे गिफ्ट आहेत. आमच्याकडे नगर शहरातील, आपल्या अहिल्यानगर शहरातील MIDC showroom आणि पाईपलाईनची शोरूम ह्या दोन्हीमध्ये ही ऑफर आहे. ह्या ऑफरमध्ये 1 ग्रॅमच्या पुढं खरेदी केल्यास कुपन मिळतं. ते कुपन अशा प्रकारे राहतं. त्याचा लकी ड्रॉ म्हणजे त्याचा ड्रॉ दिवाळी झाल्यानंतर होणार आहे आणि विजेत्याला प्रथमतः मोपेड गाडी, पैठणी साड्या, सोन्याच्या नथा असे गिफ्ट मिळणार आहे. ह्या स्कीमला दरवर्षी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद असतो. तसेच ह्या वर्षी आहे. सोन्याची दरवाढ खूप होत आहे, त्या अनुषंगाने सोन्याचा सेलही वाढलेला आहे. कारण दिवाळी आता साधारण 1.30 1.35च्या घरात जाण्याची शक्यता आहे भावाची. आमच्याकडे सगळे temple jewellery, casting jewellery, hallmark 22 carat, 24 carat hallmark प्रमाणे दागिने आहेत. बिगर घटीमध्ये आमच्याकडचं वजनाला वजनाचा व्यवहार होतो. सर्वात कमी मजुरी असणारं आपल्या अहिल्यानगर शहरातील एकमेव आमचं एक शोरूम आहे. इथं 2 टक्क्यापासून मजुरी आहे. दुसरी गोष्ट, मासिक बचत योजनेमध्ये पूर्ण हप्ता मोफत दिला जातो किंवा पूर्ण मजुरी ही सूट दिली जाते. अशा असंख्य अशा योजना, स्कीम आमच्या शोरूममध्ये आहेत. तरी सर्वांनी एकदा भेट देऊन सगळ्या स्कीमचा, योजनेचा लाभ घ्यावा आणि वेगवेगळी व्हरायटी कमी वजनामध्ये जी सोन्या चांदीचे दागिने आहेत ते पाहावं, खरेदी करावं आणि आपला दिवाळीचा आनंद द्विगुणित करावा ही विनंती.
5,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर ग्राहकांना लकी ड्रॉ कुपन दिलं जात आहे. या कुपनच्या माध्यमातून सोडत पद्धतीनं भाग्यवान विजेत्यांची बक्षिसांसाठी निवड होणार आहे. पहिलं बक्षीस दुचाकी, दुसरं बक्षीस सोन्याची नथ आणि तिसरं बक्षीस पैठणी साडी अशा बक्षिसांचा समावेश आहे. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांचं रेणुका स्कूलजवळ नवनागापूर, यशोदानगर कमानीसमोर पाईपलाईन रोड, त्याचबरोबर खरवंडी पाथर्डी आणि पुणे येथील धनकवडी अशा 4 शाखा कार्यरत आहेत. या चारही शाखांमध्ये ही ऑफर ठेवली गेली आहे. 47 वर्षांपासून सराफ व्यवसायात कार्यरत असलेल्या दहिवाळ सराफच्या वतीनं दरवर्षी विविध सण उत्सव काळात खरेदीवर विविध ऑफर्स ठेवल्या जातात, तर इतर उपक्रम देखील राबवून सोन्या चांदीच्या खरेदीवर विविध भेटवस्तू दिल्या जातात. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनामध्ये सर्व प्रकारचे आकर्षक डिझाईनचे दागिने, टेम्पल ज्वेलरी, कास्टिंग ज्वेलरी, सर्व स्टोन ज्वेलरी, राशीचे खडे, हिऱ्यांचे दागिने उपलब्ध आहेत. दागिन्यांच्या घडणावळीवर सर्वात कमी मजुरी असलेलं हे दालन असून सर्व शाखांमध्ये हॉलमार्क प्रमाणित बिगर घटीचे दागिने उपलब्ध आहेत. 1978 पासून हे दालन कार्यरत असून ग्राहकांमध्ये एक विश्वास निर्माण केला गेलाय असं सचिन दहिवाळ यांनी सांगितलंय. तर ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा असंही आवाहन करण्यात आलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.